पोटात ट्युमर असलेल्या महिलेला हायरिस्क गरोदर असल्याचा चुकीचा अहवाल देणाऱ्या सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रशासनाला माजी आमदार वैभव नाईक यांनी आज धारेवर धरले. रुग्णांना सेवा मिळणार नसेल तर एक हजार कोटीचे रुग्णालय असून उपयोग काय, असा सवाल करत त्यांनी प्रशासनाला तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
काय एखादं बघितलं की रेफर चालू आणि प्रेग्नंट नाही होत का?
नाही, सांगतो ताबडतोब.
हा रेफर नाही. आमचं आमचं साहेब तेव्हाच आहे की तुम्ही हे हॉस्पिटल कशाला केलं आहे?
ऐका ना सर, एक मिनिट, ते ओ सी
नाही नाही साहेब, ती रेफरसाठी पण हॉस्पिटल आहे काय?
सांगतो ना मी तुम्हाला साहेब.
नाही साहेब, तुम्ही काय चुकीचं सांगताय.
त्या त्या दिवशी सोनोग्राफी सोनोग्राफी सोनोग्राफीचे जे तज्ज्ञ आहे आपल्याकडे एम आहे रुपेश जाधव, डॉक्टर रुपेश जाधव, ते त्या दोन त्या दिवशी ते उपलब्ध नव्हते ना.
तुम्ही त्याच्यावर कारवाई केली पाहिजे डॉक्टरवर. तुम्ही सोनोग्राफी केली काय? सोनोग्राफी केली काय? हो, पण म्हणून त्या दिवशी माझं तेच म्हणणं आहे की आता समजा तिकडे मूर्ख म्हणजे जरा वेळी हे होती, दृष्टी बरोबर नाही.
त्यां त्यांची सेवा
हो, पण तुम्ही चांगल्या पेशंटला सुद्धा असंच पाठवताय हो.
त्या त्या दिवशी सर ते उपलब्ध असते.
हो, त्या दिवशी उपलब्ध नव्हते म्हणून ती प्रेग्नंट आहे म्हणून पाठवून द्यायचं.
अंतिम निदान झालं सर,
हो, पण मी काय म्हणतो की तुम्ही आता त्याला एक काय
थांबावं लागलं सर पेशंट. त्यांच्या सेवा तिथे नव्हत्या, त्या दिवशी ते उपलब्ध नव्हते डॉक्टर रुपेश जाधव कणकवलीला.
स्टाफ आहे इथे, हजार कोटीची बिल्डिंग होते, काय तर लोकांची अपेक्षा असणार ना.
मग सोनो रेडिओलॉजिस्ट पाहिजे साहेब, रेडिओलॉजिस्ट पाहिजे सर.
तुम्ही इथे तुमचं कमीपणा करून कशाला म्हणजे हे होता का? लोक लोक तर उद्या येणारच नाही ते. हो, दोनशे तुम्ही आपण टेम्पररी स्टाफ घेताय, त्याच्यातनं काय करताय ते करताय, आम्ही काय बोलत नाही.
नाही, फायनल अंतिम फायनल डायग्नोसिससाठी रेडिओलॉजिस्ट पण पाहिजे आपल्याला. आणि याच्यामध्ये
म्हणजे म्हणजे ह्यांचा म्हणणं आहे की यायचंच नाही हॉस्पिटलला.
नाही, पण चुकीचं आहे. एवढं सोनोग्राफी करत असताना जर समजा इथले पेशंट जर जिल्ह्यातले जर समजा व्यवस्थित नसं होत असेल तर प्रॉब्लेम होणार.
नाही, आणि तुम्ही असं सांगितलं कोण येणार तुमच्याकडे?
आणि नाही, उद्या सकाळी काय होणार आहे माहिती आहे? शेवटी कोणतरी पेशंटचे नातेवाईक रागावून ते म्हणजे.
सस्पेंडेड.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan एक्सप्रेस डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.